supreme कोर्टानं जो 1 जानेवारी सन 2024ला जो रिझल्ट दिला त्यामध्ये भूमिका घेतली गेली, जर का ओबीसींना वर्गवारी लागू केली जाती, ओबीसीमधल्या जातींना जर वर्गवारी लागू केली जाती तर शेड्यूल कास्टला आणि शेड्यूल ट्राईबला वर्गवारी का बरं लागली जात नाही? आणि मुद्दा इथं या ठिकाणी किंवा इथं एक चर्चा अशी घडली गेली की या 75 वर्षामध्ये शेड्यूल कास्ट जे आहे तर त्या शेड्यूल कास्टनं त्यातल्या काही जातींनी स्वतःची प्रगती केली आणि बाकी मागे राहिलेल्या जातींचा हक्क मारला आणि म्हणून मग आता पुढारलेल्या जातींना क्रीमी लेअर लावा आणि त्याचबरोबर पुढारलेल्या ज्या जाती आहेत त्यांची आता वर्गवारी या ठिकाणी करा आणि मागे राहिलेल्या जातींना इथे या ठिकाणी रिझर्वेशन द्या. या प्रकारची भूमिका ओबीसी रिझर्वेशनला समोर ठेवून या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि म्हणून शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला ओबीसी प्रमाणे वर्गवारीमध्ये आणा आणि त्याचबरोबर त्यांना देखील क्रीमी लेअरच्या क्रायटेरिया अप्लाय करा. या प्रकारच्या भूमिका इथे या ठिकाणी घेण्यात आल्याचं दिसून येतं. आता पाहूया आपण भारतामध्ये जे काही रिझर्वेशन आहे हे रिझर्वेशनचा कोटा किती आहे त्यावर आपण थोडीशी चर्चा करूया. तर लक्षात घ्या, भारतामध्ये जे रिझर्वेशन आहे ते आहे 49.5%. 49.5% म्हणजे 49.5% reservation schedule caste, schedule tribe आणि त्याचबरोबर ओबीसींना दिलेलं आहे. आणि म्हणून मग इथं जर आपण पाहिलं तर 50.5% हे जे रिझर्वेशन आहे तर ते 50.5 जे खुल्या गटामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. म्हणजे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि ओबीसी यांच्या जाती या इथं येणार नाही, तर या जे शेड्यूल कास्ट नाही, जे शेड्यूल ट्राईब नाही, जे ओबीसी नाही त्या जाती किंवा ते समूह घटक या 50.5 या वर्गाचा उपभोग या ठिकाणी घेऊ शकतात. या प्रकारच्या सरकारी नोकऱ्यांचा ते उपभोग या ठिकाणी घेऊ शकतात, अशा प्रकारचे आहे. नंतरच्या काळामध्ये या 50.5% पण इथे या ठिकाणी 10% EWS साठी राखीव ठेवण्यात आली, तिथे या ठिकाणी क्रायटेरिया लागला गेला. परंतु जे सवर्ण जाती आहेत त्यात मागे राहिलेल्या, त्यात गरीब राहिलेल्या, त्यात आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या EWS ज्या जाती ज्या आहेत त्यांना हा EWS चा या ठिकाणी आरक्षण लागू करण्यात आल्याचं दिसून येतं. आपण साध्या सोप्या पद्धतीने समजूया की 49.5% जे आहे ते 49.5% जागा या शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि ओबीसींना आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे मुद्दा नीट या ठिकाणी लक्षात घ्या की ओबीसींची संख्या जरी या देशामध्ये 52% असली तरी देखील त्यांना 27.5% रिझर्वेशन दिलं गेलं. शेड्यूल ट्राईबला 7% आहे आणि शेड्यूल कास्टला 15% रिझर्वेशन या ठिकाणी दिलं आणि 50.5% कसल्याही प्रकारचं रिझर्वेशन नाही. supreme कोर्टानं जो निकाल दिला या ओबीसी रिझर्वेशनला समोर ठेवून इंदिरा साहनी केस जी आहे त्या इंदिरा साहनी केसनं जी भूमिका मांडली 50% जास्त रिझर्वेशन नाही आणि त्याचबरोबर सब कॅटेगरायझेशन आणि पुढे क्रिमी लेअर, तर त्या प्रकारची भूमिका आता शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला देखील लागू करा या प्रकारचा तर्क इथे या ठिकाणी घेतला गेलेला आहे असं एकंदरीत दिसून येतं. आणि म्हणून मग या सगळ्या परिस्थितीमध्ये पाहायला असं भेटतं, आता मुद्दा झाला आहे तो म्हणजे शेड्यूल कास्ट आणि त्याचबरोबर शेड्यूल ट्राईब. ज्या शेड्यूल कास्टला 15% रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनमध्ये तुम्हाला या ठिकाणी कॅटेगरायझेशन करायचं आहे आणि त्याचबरोबर शेड्यूल ट्राईबला जे 7% आहे ऑल इंडिया लेवलला त्याच्यामध्ये पण कॅटेगरायझेशन करायचं आहे. आता हा मुद्दा काय नेमका आहे तो समजून घेण्यासाठी आपण सध्या फक्त शेड्यूल कास्टच या ठिकाणी नजरेसमोर ठेवूया उदाहरण आणि त्या संदर्भात थोडीशी चर्चा करू आणि मग शेड्यूल ट्राईबच्या समस्यांवर पण चर्चा करूया. आता बघा, इथं पाहायला भेटतं की शेड्यूल कास्ट जर आपण पाहिले तर केंद्र सरकारची सूची आपल्याला सांगते की या शेड्यूल कास्टमध्ये एकूण 1,500 जाती आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण या ठिकाणी पाहिलं तर शेड्यूल कास्टमध्ये तर 59 या ठिकाणी जाती आहेत. तर भारतामध्ये 1500, संपूर्ण भारतामध्ये शेड्यूल कास्टच्या जाती आहेत 1500 आणि महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर 59 जाती या शेड्यूल कास्टमध्ये आहे. आरोप असा केला जातो की या शेड्यूल कास्टमध्ये जे काही पुढारलेल्या ज्या काही जाती आहेत ज्यांना रिझर्वेशनच्या बेनिफिट्स मिळालेले आहेत तर त्या जातींना आता किंवा त्या लोकांना आता या ठिकाणी क्रीमी लेअरमध्ये आणा आणि शेड्यूल कास्टमध्ये उपवर्गवार या ठिकाणी करा, जेणेकरून ज्या जाती अजूनही मागे राहिला त्यांना इथे या ठिकाणी संधी या ठिकाणी प्राप्त होईल, या प्रकारची भूमिका. आता मुद्दा असा आहे, शेड्यूल कास्टमध्ये कोणत्या जाती पुढारलेल्या आहेत आणि कोणत्या मागास आहे याचं पॅरामीटर्स भारतीय संसदेकडे आणि भारतीय लोकांकडे नाही, कारण तुम्ही ही जातीय जी काही रिझर्वेशन देता ते 1934च्या जातीय जनगणनेनुसार, नवा डेटा नाही आपल्याकडे, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तरी देखील तो डेटा नसतानाही supreme कोर्टानं या प्रकारची भूमिका मांडली. supreme कोर्टाची भूमिका आहे, तिचा या ठिकाणी सन्मान सर्वांनाच या ठिकाणी करायचा आहे, हे इथे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि म्हणून मग या सगळ्या परिस्थितीमध्ये पाहायला असं भेटतं की ज्या पुढारलेल्या जाती आहेत त्यांना आता रिझर्वेशन देऊ नका, त्यांना क्रिमी लेअरचं क्रायटेरिया लावा. एका जजनं तर तिथे या ठिकाणी भूमिका मांडली. भूमिका अशी होती की एका पिढीला जर रिझर्वेशन मिळालं असेल तर ते रिझर्वेशन दुसऱ्या पिढीला देता कामा नये, या प्रकारची भूमिका या ठिकाणी आहे. काही लोक असं भूमिका मांडतात, एवढ्या वर्ष रिझर्वेशन घेतं, स्वतःहून रिझर्वेशन नाकारायला हवं, या प्रकारचे पण समाजातील लोक तर्कवितर्क या ठिकाणी करताना दिसून येतं. समाजातल्या लोकांच्या तर्कवितर्कावर नंतर बोलू, पहिल्यांदा आपण या प्रकारच्या supreme कोर्टाच्या निर्णयावरच इथे या ठिकाणी चर्चा करूया. आता बघा, लोकमत असं या ठिकाणी आपल्याला सांगते की ज्या पुढारलेल्या जाती आहेत, ज्यांनी आतापर्यंत रिझर्वेशनचा बेनिफिट घेतलेला आहे, तर ते पुढारलेल्या जाती मागे राहिलेल्या जातींचं आरक्षण संपवत आहेत किंवा त्यांना पुढे जाण्याची संधी देत नाही. आता मुद्दा असा आहे की या पुढारलेल्या जाती पुढे गेल्या, पुढारलेल्या जाती पुढे गेल्या, सवाल असा आहे या पुढे का गेल्या? पुढारलेल्या जाती पुढे गेल्या, सवाल असा आहे या पुढे का गेल्या? तर लक्षात घ्या, या पुढे त्याचमुळे गेल्या ज्यांनी बेसिक क्रायटेरिया पूर्ण केला. आपल्याला हे कदाचित माहीत असेल की रिझर्वेशन त्यांनाच लागू होतं ज्यांनी बेसिक क्रायटेरिया पूर्ण केलेला आहे. मग बेसिक क्रायटेरिया पूर्ण केला म्हणजे काय आहे, तर म्हणजे हाच मुद्दा आहे की तुम्हाला रिझर्वेशनचा बेनिफिट त्याच वेळेस या ठिकाणी मिळेल जेव्हा ती सरकारी पोस्ट प्राप्त करण्यासाठी तुमचं बेसिक एज्युकेशन कंप्लीट असेल. उदाहरणार्थ तुम्हाला ग्रॅज्युएशनचा क्रायटेरिया असेल IAS परीक्षा देण्यासाठी, तर तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे ते पूर्ण झालेलं असलं पाहिजे. नेटसेटच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर नेटसेटला पण हाच क्रायटेरिया आहे. जर तुम्ही शेड्यूल कास्ट असाल तर केवळ MA pass होऊन चालत नाही, तर 55% तुम्हाला प्राप्त करावे लागतात, 55% मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळवावे लागतात, हा मुद्दा या ठिकाणी. आणि म्हणून ज्यांनी बेसिक जे काही रिक्वायरमेंट आहे रिझर्वेशन प्राप्त करण्यासाठी त्यांनी ती पूर्ण केली. महात्मा फुलेंच्या भाषेत सांगायचं झालं तर शिक्षण घेतलं, व्यवस्थेनं घालून दिलेली अंधश्रद्धा, कर्मकांड त्यातून ते बाहेर आले आणि त्या प्रकारचा संघर्ष जो वर्णसंघर्ष फुल्यांनी सांगितला तो आला आपल्या भाषेमध्ये चळवळ असं आपण म्हणूया. तर जे लोक चळवळीतून आले त्या जाती पुढे गेल्या आणि त्यांनी रिझर्वेशनचा बेनिफिट उचलला आणि त्यांनी स्वतःची प्रगती केली. आता मुद्दा असा आहे, सरकारी नोकरीतून प्रगती सर्वच जाती समूहाचे लोक करतात. सरकारी नोकरीतून संपत्ती सर्वच जाती समूहाचे लोक या ठिकाणी मिळवतात, परंतु संपत्ती मिळाली म्हणजे सामाजिक दर्जा बदलला जातो, हे जे काही दृष्टिकोन आहे तो आपण इथं समाप्त करणं गरजेचं आहे किंवा त्यावर विचार करणं गरजेचं आहे. जरी IAS म्हणला आणि तो जर शेड्यूल कास्ट आहे, शेड्यूल ट्राईब जर आहे, तर त्याच्याकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन हा बदलायला तयार नाही. म्हणजेच जाती संस्था शाबूत ठेवून रिझर्वेशनमध्ये कॅटेगरायझेशन आणि क्रिमी लेअर लावण्याचा हा प्रकार इथे या ठिकाणी पाहायला भेटतो. दुसरा मुद्दा हा लक्षात घ्या की शेड्यूल कास्टमध्ये ज्याचे वडील सरकारी नोकरदार आहे आणि ज्याचे वडील सरकारी नोकरदार असल्यामुळं त्याच्या मुलाला जे रिझर्वेशन मिळत नाही, मग त्या शेड्यूल कास्टच्या लोकांना रिझर्वेशन मिळणार नाही, मग त्यांनी करायचं काय हा सवाल इथे या ठिकाणी आहे. कारण हा मुद्दा नीट समजून घ्या, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आणि ओबीसी मधल्याही काही जाती यांच्याकडे पारंपरिक व्यवसायाचं कोणतंही साधन नाही, हा मुद्दा समजून घ्या. काही शेड्यूल कास्टच्या जातींकडे असेल, काही शेड्यूल ट्राईबच्या जातीकडे असेल, परंतु जे पारंपरिक व्यवसाय जे चालत आलेले आहे आणि ज्यांच्याकडे होते ते त्यांनी सोडलेले आहे. त्यामुळं त्यांना जर प्रगतीपथावर जायचं असेल, स्वतःचा विकास घडवून आणायचा असेल तर केवळ आणि केवळ शिक्षण आणि त्यातून रिझर्वेशन हा एकमेव मार्ग आहे. लक्षात घ्या, रिझर्वेशन सरकारी नोकरी प्राप्त करण्यापुरतीच नाही तर ते सामाजिक प्रतिनिधित्वासाठी देखील दिलं गेलेलं आहे. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. मग मुद्दा असा राहतो की मागे पडलेल्या जातींचं काय करायचं. आता मुद्दा इथं हा पण या ठिकाणी राहतो की जो शेड्यूल कास्टचा 15% रिझर्वेशनचा कोटा जो निश्चित केलेला आहे, या 75 वर्षामध्ये हा शेड्यूल कास्टचा कोटा 100% भरला गेला का? शेड्यूल ट्राईबला जे 7% रिझर्वेशनचा कोटा दिलेला आहे तो 7% शेड्यूल ट्राईबचा कोटा या मागील 75 वर्षामध्ये कोणत्या केंद्र सरकारनं आणि कोणत्या स्टेट गव्हर्नमेंटनं तो भरला याची आकडेवारी जाहीर करा. ती जर भरले असेल तर पुढे चर्चा होईल. परंतु अनुभव असा सांगितला जातो की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आणि त्यानंतर ओबीसी यांचे कोटे आजही रिकामी आहेत, आजही भरले जात नाही. ही या देशाची सद्यस्थिती आहे जी तुम्हाला नाकारता चालत नाही. हा मुद्दा या ठिकाणी समजून घ्या. दुसरा मुद्दा असा आहे, शेड्यूल कास्ट एखादी पोस्ट आहे आणि त्या पोस्टसाठी जो काही बेसिक क्वालिफिकेशन लागतं तर इथं कैक अशा सरकारी बाबूंनी मेख मारून ठेवली किंवा भूमिका घेतली की अमुक एका जागेसाठी त्या जागेला पात्र असणारा शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईब तिथं उपलब्ध नाही. अमुक एका कास्ट किंवा अमुक एक जागा प्राप्त करण्यासाठी, अमुक एक जागा प्राप्त करण्यासाठी जे काही बेसिक क्वालिफिकेशन हवं आहे ते बेसिक क्वालिफिकेशन या उमेदवारांकडे नाही, शेड्यूल कास्टच्या आणि शेड्यूल ट्राईबच्या, आणि म्हणून मग ही जी जागा आहे ही खुल्या वर्गाला दिली गेली पाहिजे या प्रकारची शिफारसी त्यावेळेच्या सरकारी बाबूंनी केली आणि शेड्यूल कास्टचा, शेड्यूल ट्राईबचा, ओबीसीचा टक्का हा खाण्याचं काम पण इथे या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. हा पण मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहता अनुभव असा सांगितला जातो किंवा इतिहास असा सांगितला जातो की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबची जे रिझर्वेशनचा कोटा आहे तो अद्यापपर्यंत कोणत्याही केंद्र सरकारनं आणि कोणत्याही राज्य सरकारनं भरवलेला नाहीये. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता बघा, तुम्ही SC STचे रिझर्वेशनचे कोटेच भरले नाही आतापर्यंत आणि आता SC STना क्रीमी लेअर लावण्याची भूमिका घेता आणि त्याचा तुम्ही तर्क हा देता की एकाच कुटुंबामध्ये 4 IAS बनले, आई वडील IAS होते आणि त्यांच्या मुली किंवा मुलं IAS बनले, मग हे 4 लोक एका कुटुंबामध्ये IAS बनतात, तर मग बाकी आता यांना आता रिझर्वेशनची आवश्यकता का आहे, या प्रकारची भूमिका आहे. आणि खास करून मागे राहिलेल्या म्हणजे त्या राज्यातील क्रमांक 2, 3, 4 या प्रकारच्या कॅटेगरीतल्या लोकांनीच या प्रकारची भूमिका घेतली आणि भूमिका मांडली की आता वरच्याचा पोट भरलं तर त्याला आता रिझर्वेशनची गरज नाही, आता आम्हाला रिझर्वेशन द्या, ही भूमिका. आता वास्तव काय सांगतं तर या चित्रामध्ये तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की लक्षात घ्या, रिझर्वेशन एक गाजर दाखवलेलं आहे. कारण लक्षात घ्या, 1990 नंतरचं जर आपण जागतिकीकरण या ठिकाणी पाहतो तर त्या प्रकारचं खाऊजा धोरण जर आपण पाहतो, आता सरकारी नोकऱ्या भारतामध्ये केवळ 5 ते 10% या ठिकाणी राहिल्या, बाकी पूर्ण तुमचं या ठिकाणी खुलं क्षेत्र या ठिकाणी आहे. आणि खरा जो संघर्ष आता सध्या आहे त्या 5 ते 10 सरकारी नोकऱ्यांमध्येच या ठिकाणी आहे. तरी पण हा मुद्दा लक्षात घ्या की रिझर्वेशन हवं आहे तरी देखील रिझर्वेशन हवं आहे, ते कशासाठी हवं आहे तर तिथं आपलं प्रतिनिधित्व असण्यासाठी. तर खरा इथून पुढे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचा संघर्ष हा असला पाहिजे होता किंवा त्या प्रकारच्या या लोक SC STचा विकास करण्यासंदर्भात जी भूमिका घेतली गेली तर त्या संदर्भात हा निर्णय घ्यायला हवा होता की जे ओपन खुलं क्षेत्र आहे त्यामध्ये तुम्ही या ठिकाणी रिझर्वेशन या ठिकाणी आणा. मात्र तशा प्रकारचं रिझर्वेशन न आणता SC STच्या ताटात जे आहे ते आता काढून घ्या आणि जे बाकीचे उपाशी राहिले आहेत त्यांना या ठिकाणी द्या. आता बघा, या देशात 75 वर्षापूर्वी जे सरकार होती किंवा 75 वर्षांपासून जी सरकार चालत आलेली आहे त्या लोकांनी मागे पडलेल्या जातींना पुढे आणण्यासाठी काय विशेष प्रयत्न केले हा मुद्दा नीट पाहून घ्या. आता लक्षात घ्या, मागे पडलेल्या ज्या जाती आहे त्या मागे का पडल्या तर तुम्ही पुढे गेला म्हणून त्या मागे पडल्या असा जो तर्क केला जातो तो पूर्णतः चुकीचा आहे. हा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. मागे पडलेल्या जातींना पुढे आणण्याची जबाबदारी सरकारची होती, केंद्र सरकारची असेल किंवा राज्य सरकारची असेल तर ती त्यांनी निभावली नाही आणि त्यांचं अपयश जे आहे हे पुढारलेल्या जातींना किंवा शेड्यूल कास्ट शेड्यूल टाईपमध्ये ज्यांचा विकास झाला, ज्यांना रिझर्वेशन मिळालं त्या जातींना टार्गेट केलं जातं आणि त्या जातींना तुम्ही आता रिझर्वेशन सोडा या संदर्भात एक सामाजिक दबाव निर्माण केला जातो, जो की गैरलागू आहे, जो की तकलादू आहे. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. लक्षात घ्या, मी पुन्हा पुन्हा हेच सांगतो की एखाद्या व्यक्तीची जर का आर्थिक स्थिती सुधारली तर त्याचा सामाजिक दर्जा मात्र सुधारत नाही. ही भारतीय समाज व्यवस्थेची ती या ठिकाणी एक वास्तविक ते सत्य या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. शेड्यूल कास्टचे जर तिथे क्रिमिलेअर जर तुम्ही लावत असाल तर मुद्दा असा आहे की ज्या संघर्षातून फुले शाहू आंबेडकरांनी ज्या संघर्षातून साधारणतः हा संघर्ष 108 वर्षांचा आहे, तर या 108 वर्षांच्या जीवन संघर्षातून शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला आणि त्यानंतर पुढे ओबीसींना जर रिझर्वेशन मिळालेलं आहे तर त्या रिझर्वेशनमध्ये आता छेद देण्याचा प्रकार इथे या ठिकाणी सुरू झाल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. आणि जर तशा प्रकारचा शेड्यूल कास्टला, शेड्यूल ट्राईबला या प्रकारे क्रिमी लेअरचा क्रायटेरिया लावला तर ज्या सामाजिक उत्पीडनातून SC STना रिझर्वेशन दिलं गेलं होतं तो निकष बदलला जाईल आणि तो निकष आता आर्थिकतेच्या या ठिकाणी लागला जाईल. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या, जे की नैसर्गिकरित्या जर आपण पाहिलं जे की चुकीचं या ठिकाणी आहे. आता मुद्दा बघा, नीट समजून घ्या की या प्रकारचा रिझर्वेशन समजा एका पिढीला मिळालं, दुसऱ्या पिढीला ते नाकारलं, तर या दुसऱ्या पिढीनं करायचं काय, हा मुद्दा आहे. आणि जर का त्याला या प्रकारच्या त्याच्या मुलांना शिक्षण संस्थांमध्ये टाकण्यासाठी राईट टू एज्युकेशनचा अधिकार नाकारला, तुम्ही आता क्रिमिलेयर झालेला आहात आणि त्यामुळं तुम्ही आता RTEचा फायदा घ्यायचा नाही, या प्रकारची भूमिका जर तुम्ही घेतली तर मुद्दा असा आहे, तो पुढे गेलेला व्यक्ती मागे येण्यास जास्त वेळ लागत नाही. तो पुढे गेलेला व्यक्ती मागे येण्यास जास्त वेळ लागला नाही, कारण त्याच्याकडे ना जमीन आहे, त्याच्याकडे ना व्यापार आहे, त्याच्याकडे नाही कोणताही सोर्सेस आहे स्वतःची उपजीविका आणि स्वतःच्या कुटुंबाला पुढे नेण्याची. आणि म्हणून मग इथं हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या की जर का क्रिमिलेयर शेड्यूल कास्टला, शेड्यूल ट्राईबला जर लागलं गेलं आणि त्यातून त्यांचे अधिकार नाकारले गेले तर त्या लोकांवर अन्याय केल्याप्रमाणे या ठिकाणी होण्याचा परिस्थिती निर्माण या ठिकाणी होईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात घ्या, त्या 7 supreme कोर्टच्या न्यायाधीशांमधल्या एका जजनं, ज्यांचं नाव आहे बेला त्रिवेदी, तर त्या जजनं भूमिका मांडली की supreme कोर्टानं ही वर्गवारी करण्याची जबाबदारी हे राज्य सरकारांवर सोपवलेली आहे. राज्य सरकारांवर ही वर्गवारी करण्याची जबाबदारी सोपवली आहे, म्हणजेच आर्टिकल 341 आणि 42 उल्लंघन आहे. कारण ही उपवर्गवारी जरी करायची म्हटली तरी याच्यासाठी केंद्र सरकारनं कायदा बनवायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी राष्ट्रपतींचा तो अधिकार आहे ही वर्गवारी करण्याचा, आणि ती आता तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटला देत आहात. त्यामुळं काय होणार आहे लक्षात घ्या, निवडणुकांमध्ये कसे राजकीय पक्ष फोडले जातात आणि ज्यांचा खरा राजकीय पक्ष त्यांनाच या ठिकाणी निवडणूक चिन्ह मागण्याची वेळ येते, ही परिस्थिती महाराष्ट्रानं गेल्या काही वर्षांमध्ये पाहिलेली आहे. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये निवडणुकांचा या संपूर्ण राजकारणामध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचे अधिकार मारले जाणार आहेत आणि ज्या जाती ज्या राजकीय पक्षाच्या फेवरमध्ये आहे त्याच राजकीय पक्षांच्या फेवरमध्ये असणाऱ्या जातींना शेड्यूलमध्ये स्थान दिलं जाईल. ज्यांनी त्या राजकीय पक्षांना मतदान केलं नाही त्या जातींना त्या शेड्यूलमधनं किंवा त्या क्रिमिलेयरचा क्रायटेरिया लागून त्यांना या ठिकाणी दूर ठेवलं जाईल. या प्रकारचे देखील आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टींना सामोरं जाण्याची शक्यता आहे. दुसरा मुद्दा असा आहे की लक्षात घ्या, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब हा ऑल इंडिया लेवलला शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या नावानं संघटित होताना दिसतो. जेव्हा जेव्हा भारतीय संविधानावर त्या बदलण्याची भूमिका आली, भारतीय संविधानावर जेव्हा जेव्हा आंच आली तेव्हा तेव्हा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब मोठ्या ताकदीनं उभा राहिलेला आहे भारतीय संविधानाचं संरक्षण करण्यासाठी. मात्र आता इथे या ठिकाणी पाहायला असं भेटल की जर शेड्यूल कास्टला किंवा शेड्यूल ट्राईबला क्रिमिलेयरचा क्रायटेरिया लागून रिझर्वेशनमधनं जर काढलं आणि ज्या प्रकारची उपवर्गवारी करण्याचा अधिकार जर स्टेट गव्हर्नमेंटला दिला तर लक्षात घ्या, उत्तर प्रदेशामध्ये, कर्नाटकमध्ये, आंध्र प्रदेशामध्ये जे शेड्यूल कास्टच्या पुढारलेल्या जाती आहे त्यांना जर त्या क्रिमिलेयरमधनं वगळलं तर त्याच्यासाठी महाराष्ट्रातला पुढारलेला शेड्यूल कास्ट आवाज उठवणार नाही. आणि महाराष्ट्रातल्या पुढारलेल्या शेड्यूल कास्टवर जर अन्याय झाला तर आंध्र प्रदेश, कर्नाटक किंवा तामिळनाडूतील शेड्यूल कास्ट आवाज उठवणार नाही. का बरं? कारण त्यांच्या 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 स्टेटमध्ये कदाचित त्या शेड्यूल कास्टच्या पुढारलेल्या जातींना तिथे या ठिकाणी रिझर्वेशन असेल, पुढच्या वर्षी त्यांचं काढून टाकलं जाईल, 10 वर्षानंतर काढून टाकलं जाईल. आणि अशा प्रकारे क्रिमिलेयरचा क्रायटेरिया लावून कदाचित असं होऊ शकतं, भविष्यात अशी वेळ येऊ शकते, सांगितलं जाऊ शकतं आता क्रिमिलेयरच्या क्रायटेरियाच्या वरती सगळे लोक गेलेत, आता देशात रिझर्वेशनची आवश्यकता नाही. म्हणजे जाती संस्था शाबीत राहून रिझर्वेशन संपवण्याचा कार्यक्रम इथे या ठिकाणी होऊ शकतो. महाराष्ट्रातल्या परिस्थितीकडे आपण या ठिकाणी थोडं पाहूया. आता बघा, महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर आता सध्या आपल्याकडे आकडेवारी आहे ती म्हणजे 2011च्या जनगणनेची. कारण 2021ला तर जनगणना झालीच नाही. खूप सारे लोक जातीय जनगणनेची मागणी करतात, मात्र इथं सरकार जनगणना करायला तयार नाहीत. जातीय जनगणना कधी होईल माहीत नाही आणि हे SC ST उपवर्गवारी जाती जनगणनेशिवाय शक्य नाही, हे पण मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. 2011च्या जनगणनेनुसार अनुसूचित जातींची एकूण लोकसंख्या जर आम्ही पाहिली तर ती 20.14 कोटी आहे.
भारतामध्ये 120 कोटी जनता आहे. त्या 120 कोटींपैकी शेड्यूल कास्टची जर संख्या मी पाहिली तर 20.14 कोटी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटती. म्हणजेच हे एकूण लोकसंख्येच्या 1/5 घटक हा शेड्यूल कास्टचा भारतामध्ये आहे. मुद्दा नीट या ठिकाणी समजून घ्या. आणि महाराष्ट्र जर आपण पाहिलं तर एकूण शेड्यूल कास्टच्या संख्येपैकी 6.6% लोकसंख्या महाराष्ट्रात शेड्यूल कास्टची या ठिकाणी आहे. मग या 6.6% शेड्यूल कास्टमध्ये एकूण महाराष्ट्रात जाती किती आहेत तर एकूण 60 जाती या ठिकाणी आहेत. महाराष्ट्रात एकूण 60 जाती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. त्याची सूची आपल्याला या ठिकाणी म्हणजे 59 जातींना या शेड्यूल कास्टचं 15% रिझर्वेशन इथे या ठिकाणी मिळतं. या प्रकारची भूमिका आहे. आता बघा, या एकूण 60 जातींमध्ये प्रॉमिनंट जाती किंवा ज्यांची संख्या मोठी आहे त्यांची जर आपण वर्गवारी पाहिली तर त्यामध्ये एक आहे महार, जो 57.5% आहे. दुसरा आहे तो म्हणजे मांग, ज्याची 20.3% लोकसंख्या आहे. तिसरा आहे तो म्हणजे चांभार, ज्याची 12.5% या ठिकाणी लोकसंख्या आहे. आणि त्यानंतर शेवटी आहे भंगी, त्याची संख्या आहे 1.9%. आता नीट समजून घ्या, या महार, मांग, चांभार आणि भंगी या जातींमध्ये देखील पोटजाती आहे आणि त्या जाती आणि त्या पोटजातींची मिळून ही संख्या आहे एकूण 92%. ही संख्या आहे 92%. म्हणजे मांग या जातीत पोटजाती आहेत, चांभार या जातीत पोटजाती आहेत, भंगी या जातीत पोटजाती आहेत, महार या जातीत पोटजाती आहेत आणि त्यांची एकूण संख्या आहे एकूण 92%. म्हणजे कुठल्या शेड्यूल कास्टची महाराष्ट्रातली 6.6% जी लोकसंख्या आहे त्या 6.6% शेड्यूल कास्टच्या लोकसंख्येमध्ये 92% लोकसंख्या ही महार, मांग, चांभार आणि भंगी यांच्या ठिकाणी आहे. आता इथं भूमिका घेतली जाते की केवळ पुढारलेल्या ज्या जाती आहेत त्यांचाच विकास झाला, पुढारलेल्या जाती आहेत त्यांचाच या ठिकाणी विकास झाला, आमचा विकास झाला नाही. आता उदाहरणार्थ बघा की जर समजा सरकारला कॅटेगरायझेशन करायचं असलं तर शेड्यूल कास्टच्या 15% मध्ये 5%, 5% किंवा 5% अशा प्रकारचं कॅटेगरायझेशन होईल आणि त्या कॅटेगरायझेशनमध्ये समजा या चारही जातींना एका कॅटेगरीमध्ये टाकलं जाईल आणि उर्वरित राहिलेल्या जातींना बाकीच्या कॅटेगरीजमध्ये या ठिकाणी टाकलं जाईल. उर्वरित जाती कोणत्या आहेत त्या पण थोडंसं आपण पाहूया, ज्या कधीच तुम्ही महाराष्ट्रामध्ये कदाचित कधीच त्यांची नावं पण पाहिली नसतील, कधी ऐकली पण नसतील, तर त्यांची संख्या एकूण 8% आहे. मग त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जाती आहेत, त्या कोण आहेत? अगेर आहे, अनमुग आहे, आरेमाला आहे, बाकट आहे, बंक आहे, बलाही आहे, बसोड आहे, बेडा जंगम आहे, बेडर आहे, राणीगार आहे, सतनामी आहे, बिंदला आहे, चलवादी आहे, चन्नय्या आहे, होलिया आहे, दासर, डक्कल, डोक्कलवार, ढोर, डोम, डुम्मार, यलमवार, गंडा, गडोर, घासी, घासिया, हल्लीर, हलसार, हुलस्वार, होलार, होलय, कैकाडी, कटिया, खंगार, खाटीक, चिकवा, कोरी, लिंगडेर, मादगी, मादिगा, धेड, माला, मालाजंग, मालाबस्ती, मांगगारोडी, मन्ने, मेघवाल, पासी, अयलवार, शेणवा, रावत, तुरी, तुरगार, सांसी या प्रकारची नावं ही आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. महाराष्ट्रातल्या या काही शेड्यूल कास्टच्या जाती आहेत ज्यांची संख्या ही नगण्य आहे, ही कमी आहे, ज्यांची संख्या 8% आहे. आता या जातींचा विकास झाला नाही, हे बरोबर आहे, या जातींचा विकास झाला नाही, परंतु या जातींची स्थिती काय आहे सध्याच्या काळात हे शोधण्याचं काम ना महाराष्ट्र सरकारने केलं ना की केंद्र सरकारने केलं, आणि म्हणून यांच्यासाठी विशेष प्रयत्न देखील केले गेले नाही. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. मला हेच सातत्याने सांगायचे, पुढे गेलेल्या जाती त्या पुढे गेल्या, त्या चळवळीतून पुढे गेल्या, हा मुद्दा नीट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जे जाती मागे राहिल्या त्याला जबाबदार पुढे गेलेल्या जाती नाही, तर त्याला जबाबदार त्या राज्यातील सरकार आहे, त्या देशातील सरकार आहे, हा मुद्दा लक्षात घ्या. आणि त्या देशातील केंद्र सरकारमधलं आणि त्या राज्य सरकारमधलं जे सरकार हे त्यांच्या प्रगती न झाल्यामुळं पुढारलेल्या जातींना जे दोष देते आणि पुढारलेल्या जातींची क्रिमिलेअर लावून त्यांचं आरक्षण छाटण्याचा जो प्रकार चालू आहे, याचा अर्थ हा आहे फुले शाहू आंबेडकरांचा 108 वर्षांचा जो जीवन संघर्ष आणि तो जीवन संघर्ष या महापुरुषांच्या निधनानंतर ज्यांनी पुढे नेला त्या जातींना तुम्ही या प्रक्रियेतून बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतात. आणि विशेष म्हणजे जे काही केंद्र पातळीवर शेड्यूल कास्टच्या आणि शेड्यूल ट्राईबच्या अनुसूचीमध्ये त्या जातींना टाकण्याचा, त्यांना बाहेर काढण्याचा किंवा त्यामध्ये उपवर्गवारी करण्याचा अधिकार जो केंद्र सरकार आणि राष्ट्रपतींना राखून दिलेला आहे, तो जर तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटला देत असाल तर त्यातून भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सांस्कृतिक तंटे, सांस्कृतिक वाद, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये अंतर्गत संघर्ष हा झाल्याशिवाय राहणार नाही. एकतर वर्गवारी किंवा एकतर त्या प्रकारची आकडेवारी आपल्याकडे या ठिकाणी नाही आहे. त्या व्यवस्थेची सामाजिक स्थिती काय आहे, त्या जातींची सामाजिक स्थिती काय आहे, शैक्षणिक स्थिती काय आहे, आर्थिक स्थिती काय आहे, याची आकडेवारी आपल्याकडे या ठिकाणी नाही. आणि ती आकडेवारी न घेता स्टेट गव्हर्नमेंटला अधिकार देण्यात आला उपवर्गवारी करण्याचा आणि त्यातून क्रिमी लेअर SC STना लावण्याचा. म्हणजेच सामाजिकदृष्ट्या जरी आपण मागासलेल्या जाती जन्माला आलो असलो तरी आर्थिक उन्नती झाल्यामुळं रिझर्वेशन इथून पुढे मिळणार नाही. मागच्या पिढीनं रिझर्वेशनचा फायदा घेतला म्हणून पुढच्या पिढीला रिझर्वेशन दिलं जाणार नाही. ही जी काही भूमिका आहे ही सामाजिक अन्यायाची भूमिका आहे. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे पुढे गेलेल्या जातींना पुन्हा मागे आणण्याचा प्रयत्न या प्रकारच्या सिस्टीममध्ये, या प्रकारच्या व्यवस्थेतून होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून मग या सगळ्या परिस्थितीमध्ये आता समाजातील खास करून schedule caste, schedule tribe, OBC आणि त्याचबरोबर खुल्या वर्गातील विचारवंतांनी देखील या संदर्भामध्ये जागृत होण्याची आता ही वेळ आलेली आहे आणि या संदर्भात स्वतःची भूमिका स्पष्ट करण्याची, स्पष्ट मांडण्याची पण ही वेळ आलेली आहे. आणि जमलंच तर या ठिकाणी जन आंदोलन उभारण्याची आणि आपलं म्हणणं संवैधानिक मार्गातून, या देशात मांडणं आणि ते म्हणणं देशाच्या संसदेत आणि त्याचबरोबर supreme कोर्टामध्ये देखील याचिकांच्या माध्यमातून ते म्हणणं मांडण्याची ती वेळ आलेली आहे. फुले शाहू आंबेडकर तुमच्या मदतीला नाही, मात्र त्यांचं संविधान आहे, त्यांचे अधिकार आहे, ते वाचवायचे असतील तर या सर्व गोष्टींचा निर्णय घेण्याची आता वेळ आलेली आहे. थांबतो इथं. प्रतिक्रिया जरूर या ठिकाणी द्या. धन्यवाद. Thank you, thank you very much.